एक रॉंग झाल्यानंतर सुद्धा म्हणजे चुकून माझ्याकडून ते तुम्ही सांगितलं की येत होतं आन्सर, पण ते चुकून रॉंग म्हणजे क्लिक रॉंग झालं, त्यामुळे लगेच स्कोअर डाऊन झाला. म्हणजे तंत्रस्नेही असणं ही आज काळाची गरज आहे. हे म्हणजे नुसतं तंत्रस्नेही नाही, तर ॲडव्हान्स म्हणजे टेक्नॉलॉजी आपल्याला वापरता येणं हे आपल्या दैनंदिन जीवनातला भाग झालेला आहे. आणि सर खरंच मजा आली आणि घेतलेल्या ज्ञानाचं एक परत म्हणजे काय म्हणतात रिपिटेशन करून पुनरावलोकन, सिंहावलोकन, थोडक्यात सिंहावलोकन झालं आणि त्यामुळे सगळ्या झालेल्या भागाची उजळणी झाली. धन्यवाद सर.
अजून घ्या, अजून घ्या.
Very good. आणखीन कोणाला सांगायचं आहे ह्याच्या व्यतिरिक्त?
प्रथम विजेते पण घ्या. हं.
आणखीन कोणाला सांगायचं आहे?
प्रथम अजून काय सांगायचं? आम्ही प्रथम तीन विजेत्यांचा ओपिनियन घेणार आहोत, कारण हे सुद्धा कार्यशाळाच अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही सादर केली. याचे हे व्हिडिओ आम्ही एस सी आर टीपर्यंत पोहोचवणार आहोत. महाराष्ट्रात जिल्हा स्तरावर सगळीकडे हे चालू आहे.
अं, विजेते मॅडम.
चला, हा या.
ओके, नाही, त्यांनी काहीतरी खाल्लंय, म्हणजे खाल्लंय म्हणजे काहीतरी हा गोळी वगैरे काहीतरी घेतलेले, म्हणजे गोळ्या गोळी काहीतरी घेतले, बरोबर ना?
हां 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 ते सरांनी सरांनी कॅच केलंय.
विजेत्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन. Congratulation all the three candidates. आणि सगळ्यात महत्वाचं ऑब्झर्वेशन माझं या चार दिवसापासून झालेलं, त्या दोघांच्या त्यातल्या दोघांच्या बाबतीत मला ते सत्य सत्यतेत उतरताना दिसतंय. It's come true म्हणता येईल आपल्याला. त्यातले कमीत कमी बोलणारे ते दोन व्यक्ती, तो अमोल एक एक व्यक्ती होता, पण भोईर सर, कमलाकर भोईर सर एकही शब्द चार दिवसात ते कधी बोलले नाहीत.
हा, नंबर नंबर काढलेले एक नंबर.
फक्त अटेंटिव्हली ते ऐकत होते.
ते पण सर ना, नंबर नंबर आलेले पण एक नंबर आला.
एक नंबर ते एक होते. आणि त्यानंतर सर सुद्धा क्वचितच बोलायचे, बोलत नव्हते असं नाही किंवा त्यांना बोलता येत नव्हतं असं नाही, पण एक काळजीपूर्वक कुठलंही सेशन ऐकताना काय म्हणतायत ते मार्गदर्शक काय म्हणतायत हे ते जे सांगतात पोटतिडकीनं, त्यावेळेस आत्मसात त्यांनी केलंय.
ते आत्मसात करतायत.
आपण टेक्निकली थोडेसे परफेक्ट असूही नसूही थोडंसं स्क्रीन पुढं मागं करण्यामध्ये आपण मोबाईलवर आन्सर देत होतो, स्क्रीन तिकडे पाहत होतो, काहीतरी थोडंसं होत होतं, पण टेक्निकली करेक्ट राहणं हे आपल्याला बंधनकारक आहे. आणि त्या ठिकाणी करोल मॅडम सुद्धा परफेक्ट, त्यांचा जे अभ्यास होता तो परफेक्ट होता, म्हणूनच कुठेतरी ते कुठे गेले, आपण आकाशात गेले असं म्हणूया त्यांच्याच भाषेमध्ये. पुन्हा खूप खूप अभिनंदन मॅडम सर्वांचं.
हां, अजून? हां, एक मिनिट.
आ,
लास्ट. हां.
सर्व विजय विजेत्यांचे अभिनंदन. आमचा मित्र पहिला आला. हा, ठीक आहे, सर्वच मित्र आहे. अ, एक खंत अशी की मला त्यात सहभागी होता नाही आलं, नाही तर मीच विनर राहिलो असतो.
वा, ह्याला म्हणतात कॉन्फिडन्स.
हा ठीक आहे. अं, विषय मा स- फक्त यात असं आहे की आम्हाला कमीत कमी पन्नास ऍड करता यावं असं काहीतरी सांगा, म्हणजे ना आम्ही पन्नास लोकांना देणार आहे खाली.
सरांनी शंभर जणांची कॅपॅसिटी केली होती, पण लोड आल्यावर की नाही होत सगळे ॲड.
हा नाही, इथं चाळीस बेचाळीस कॅपॅसिटी आहे. हा हा फक्त बेचाळीस आहे, आम्हाला पन्नास लोक येणार आहे, तर मग कमीत कमी ते आठ होऊन
शंभर जणांची कॅपॅसिटी केली होती सरांनी. हे बा, जो चार्ल्स चार्ल्स डार्विन काय म्हणतो, स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स.
जर जमलं तर.
जो ज जो स्पर्धेत टिकेल.
सर, ज्यावेळेस मी वर्गात नाम सर्वनाम शिकवत होतो त्यावेळेस हीच क्विज वापरलेली आहे.
हा हा चला
अं, त्यावेळेस शाळेत मोबाईल नव्हते, तर माझ्या शाळेत दहा शिक्षक आहेत. शिक्षकांचे मोबाईल घेऊन मुलांच्या हातात दिलेत, त्यावेळेस खरोखर मुलांना इंटरेस्ट येतो. जेव्हा नंबर दिसतात ना, मुलांना हे उत्सुकता वाढते.
तिकडे घेऊ त्या लाईनचा एक. हा विनर घेऊ. हा एक मिनिट. हा विनर हे एक. हा
खरं तर याचं श्रेय अ, प्राथमिक शिक्षण विभागाला किंवा आमच्या तलासरी तालुक्याला मला द्यायला आवडेल, कारण अ, आमच्या ज्या काही शिक्षण परिषदा होतात प्राथमिक अ, विभागाच्या, त्याच्यामध्ये अ, बऱ्याच वेळा हे अशा क्विज वगैरे घेतल्या जातात, त्याच्यामुळे मला ते अ, पटापट करता आलं. सरांनी आता हे सर पण माझ्याच अ, तालुक्यातले आहेत, त्यांच्याकडे ऑलरेडी ते लॉग इन आहे, त्याच्यामध्ये आहेत, तर त्यामुळेच मला हे अ, म्हणजे पटापट करता आलं एवढंच.
सर फक्त आता लास्ट, कारण आपल्याला सेशन सुरू करायचं.
ये हा सेकंड. हा कमलेश भोईर सर. हा
एक नंबर वाले सर. माझं लेक्चर आहे, त्याच्यामध्ये लोकांना तुम्हाला बोलायचंच आहे, मी बोलायला देणार आहे.
धरा, तिथं थांबा, तिथं थांबा धरून.
तुमचं पण आहे.
माझा <clears throat> दोन नंबर आला याच्याविषयी मला आनंदच झाला. पण अ, संपूर्ण ट्रेनरनी चार दिवसापर्यंत सुंदर असं आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याचं मेन हे फलितच आहे. त्याचबरोबर मी माझीच गोष्ट तुम्हाला सांगतो. मी राज्याला <clears throat> आर टी ॲक्टनुसार जे काही प्रशिक्षण होतं तिथे राज्यस्तरावर होतो. त्याचबरोबर पी डब्ल्यू डी ॲक्ट म्हणजे थोडक्यात C W S N child with special need या संदर्भामध्ये राज्याला होतो. मुख्याध्यापक मार्गदर्शिका लिहिण्यासाठी माझं स्वतःचं योगदान आहे, तिथे राज्याला होतो. त्याचबरोबर कन्स्ट्रक्टिव्हिझम, जे खरंच स्कॅफोल्डिंग हा शब्द आला त्या दिवशी प्रशिक्षणामध्ये, आर टी ॲक्टनुसार जे काही आहे त्याच्या सगळ्या गोष्टींच्या सहभागामध्ये जवळजवळ आतापर्यंत जी राज्य जिल्ह्याला प्रशिक्षणं झाली नव्वद टक्के प्रशिक्षण माझी स्वतःची झालेली आहे. त्याच्यामुळे पण मला कॉन्फिडन्स आला आणि या सगळ्यांच्या मदतीनं मी हे सगळं करू शकलो. त्याचबरोबर ट्रेनरने सुद्धा चांगल्या प्रकारे ही माहिती दिली, पटकन आम्हाला सांगता आली होलिस्टिक म्हणजे काय, तीनशे साठ डिग्री म्हणजे काय, हे सगळं ह्या गोष्टी आधीपासूनच होऊ घातलेल्या आहेत. राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस जरी आला तरी राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाच <clears throat> याची जी काही प्रस्तावना आहे त्याच प्रस्तावनेचा बेस घेऊन दोन हजार चोवीसच्या प्रस्तावनेला ही सुरुवात सुंदर प्रकारे रवींद्रनाथ टागोरांच्या वेगवेगळ्या उदाहरणाने केलेली पाहायला भेटते. एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आज आपण बघतो की वय वर्ष तीन ते वय वर्ष अठरा की प्राथमिक शिक्षण सक्तीचं जे केलं आहे की याच्यामध्ये सी डब्ल्यू एस एन जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी शिक्षण प्रवाहामध्ये लहानपणापासूनच यावेत, त्यांच्या अंगी असणारं एखादं अपंगत्व हे शासनाला लवकर डिटेक्ट व्हावं आणि जर लवकर डिटेक्ट झालं तर ते मुलाला शिक्षण प्रवाह टिकवता येईल. शासनाचं एक धोरणच हे आहे की विद्यार्थ्याला वेगवेगळ्या योजना देण्यापेक्षा ते मूल कसं शिक्षण प्रवाहात टिकेल या संपूर्ण उदात्त अशा हेतूने तीन ते अठरा असा हा वयोगट आपल्याला समाविष्ट केलेला आहे. आपल्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की नर्सरी ते दुसरी, तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी हे सुंदर असे स्लॅब केले. हे संपूर्ण स्लॅबचा प्रकाशनाने ही पॉलिसी ही चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना पर्यंत पोहोचेल, माझ्या तालुक्यापर्यंत पोहोचेल. माझ्या ट्रेनरनी सुंदर अशी माहिती दिली, त्या माहितीबद्दल त्याचबरोबर ही संधी ती उपलब्ध करून दिली. ट्रेनर जर हौशी असेल तरच प्रशिक्षणार्थीला ही संधी उपलब्ध करून दिली जाते, नाहीतर दिली जात नाही. या सगळ्यांचे आभार मानतो आणि मी थांबतो.